चालू केलं बोर्ड.
हो.
आज आम्ही जो उच्चदाब वाहिनीबद्दल मोर्चा आयोजित केलेला तीस डिसेंबर रोजी जव्हार प्रांत कार्यालय येथे, सद्यस्थिती आम्ही स्थगिती देतोय आणि येत्या एकोणीस तारखेला एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस या रोजी ठेवतोय. आणि त्या एवढ्या टायमिंगमध्ये प्रांत महोदय नक्कीच आम्हाला न्याय देतील ही अपेक्षा व्यक्त करतो. पण आज एक विशिष्ट अशा एक आंदोलनाचं आम्ही निवेदन सादर करायला इथे आलेलो की जव्हार मोखाडा इकडनं N H one sixty A हा महामार्ग जातोय, याच्यात अडीचशे ते तीनशे घरं बाधित होतात. आताच आपण बघितला एक उच्च वाहिनी दाबचा प्रकल्प गेलेला आहे, जव्हारमध्ये खरेदी विक्री झालेली नाही आणि अशा दोनशे चव्वेचाळीस किंवा एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये चौरस मीटर भाव देण्यात आला. मग पुन्हा हा महामार्ग चाललाय, याला तुम्ही हाच भाव देणार आहात का? हा कुठेतरी आम्हाला जव्हारवासियांना एक प्रश्न पडलाय. त्याच्यासाठी आम्ही निवेदन सादर केलंय. या महामार्गाबद्दल आम्ही आंदोलन उभं करतोय. एक जिल्हा एक भाव, जो सर्वोच्च भाव असेल तो जव्हारला लावण्यात यावा, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. आणि हा जो महामार्ग जातोय, आमची सर्वात मोठी जी मागणी आहे, या महामार्गाला भगवान बिरसा मुंडा हे नाम देण्यात यावं. याच्यात आम्ही कुठेच तडजोड करणार नाहीयेत. आमच्या आदिवासी समाजाच्या क्रांतिकारक भगवान बिरसा मुंडा यांचं जोपर्यंत या महामार्गाला नाव लागत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन थांबवणार नाही. नक्कीच काही दिवसामध्ये रोड मॅप मिळण्याची आम्ही मागणी केलेली आहे. रोड मॅप आम्हाला मिळाला पाहिजे. <clears throat> एक जिल्हा एक भाव, भाव ठरवताना जिल्हा प्रशासनाने तातडीची बैठक भरून हे आंदोलन कुठे उभं राहणार नाही असा एक न्याय या जव्हारकरांना देण्यात यावा. आणि त्याच परेडमध्ये नामकरण आम्ही जी मागणी केलेली आहे, भगवान बिरसा मुंडा यांचं नाव या महामार्गाला देण्यात यावं, याच्याबद्दल तातडीची बैठक घेऊन मंत्रालय लेवलला बैठक घेऊन हे नाव देण्यात यावं, नाहीतर हे आंदोलन धगधगतं राहील. आणि धर्मवीर संघटना ज्यांनी या शेतकऱ्यांसाठी या जिल्ह्यामध्ये सर्वोच्च चालणारे दिवस अठ्ठावीस दिवस प्रांत कार्यालय वाडा येथे आंदोलन केलंय, ते अजून तीव्र करू आणि या ज्या आमच्या मागण्या आहेत ह्या मान्य करून प्रशासनाकडे घेऊ.
धर्मवीर विचार मंचाचा धर्मवीर विचार मंच संघटनेचा.
विजय असो. विजय असो.